C Marathi, चर्चाही होणारच.
तारदाळ व खोतवाडी गावासाठी मागील 3 वर्षापूर्वी 52 कोटींचे नळपाणी पुरवठा योजना मंजूर झाली होती. सुरुवातीला सत्ताधारी गटानं मोठ्या गाजावाजा करत कामास सुरुवात केली. कालांतरानं कामामध्ये जीवन प्राधिकरण कोल्हापूर व दोन्ही ग्रामपंचायत सत्ताधारी गट यांच्याकडून कामात सातत्य राखता आलं नाही. मागील जवळपास 6 महिन्यापासून बऱ्याच ठिकाणी अर्धवट अवस्थेत काम आहेत. यासाठी प्रथम खासदार धैर्यशील माने यांनी जिल्हा परिषद अधिकारी यांच्या कार्यालयात बैठकीचं आयोजन केलं होतं. त्यावेळी जीवन प्राधिकरण व संबंधित मक्तेदार यांना एका महिन्यात काम पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानंतर आमदार राहुल आवाडे यांनी पण जिल्हा परिषदमध्ये बैठकीचं आयोजन करून जीवन प्राधिकरण व सामान्य मतदारास कडक शब्दात सूचना दिल्या होत्या. परंतु जीवन प्राधिकरण यांच्याकडून काम चालू करण्यासंदर्भात कोणतीही ठोस उपाययोजना झालेली दिसून येत नाही. यामधील एका पाण्याच्या टाकीचं काम हे सध्या धोकादायक स्थितीत आहे. त्या कामावरती मागील 6 महिन्यापूर्वी सेंटरिंग मारून ठेवलं आहे. सेंटरिंग मारल्यानंतर RCC work पूर्ण न केल्यामुळं सेंटरिंग धोकादायक स्थितीत आहे. मागील 2 दिवसापूर्वी पुण्याजवळ नदीवरील लोखंडी पूल पडून लोकांना आपला जीव गमवावा लागला. कित्येक लोक जखमी झाले. अशी घटना घडल्यानंतरच प्रशासन जागा होणार काय, असा सवाल सर्वसामान्यांच्या मनामध्ये येतोय. खासदार व आमदारांनी घेतलेल्या बैठकीत नेमकं काय साध्य झालं, प्रत्यक्ष काम सुरू कधी होणार, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. येत्या 8 दिवसात धोकादायक स्थितीत असलेले सेंटरिंग काढून न घेतल्यास, उर्वरित अर्धवट कामं चालू न झाल्यास संबंधित विभाग, जीवन प्राधिकरण कोल्हापूर यांच्या विरोधात लोक आंदोलन छेडण्याची तयारी दोन्ही गावातील ग्रामस्थांमधून होत असल्याचं दिसून येत आहे. C मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.
C Marathi, चर्चाही होणारच.